नमस्कार मित्रमैत्रिणी राणीच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आता बघा मार्कशीचं चालू आणि अशा वेळी काय रुज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालता टेन्शन असतो आणि भाजी नसेल तर मग अशा वेळी काय करायचं मस्त अशी बटाट्याची बघा मस्त बटाट्याची असे मस्त चिप्स आपण कापतो आणि तशी बटाट्याची चिरून घ्यायचे उभे काप करून घ्यायचे आणि छानपैकी हळद मिठी मसाला टाकून घ्यायचा आहे रवा टाकून घ्यायचा आणि छानपैकी बटाट्याचे असे काप उभे चिरून घ्यायचे आहेत आणि छानपैकी लसूण तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हे सगळे काप मिक्स करून घ्यायचे दहा पंधरा मिनिटात होणारे कुरकुरीत जसे आपण बोंबील बांधलेली करतो तशी रेसिपी होते आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला दिसू नका छान अशी वापरून घ्यायची टिफिनला जेवणासाठी बनवू शकता भाकरी बरोबर चपातीवर एक नंबर लागते भाताबरोबर ही छान लागते ही भाजी नक्कीच करून बघा तर रोज रोज नक्कीच बायकांना टेन्शन असतो काय करायचं आहे जेवण मग अशा वेळी ही नक्कीच भाजी करून बघा आणि माझ्या रेसिपीचे आयडियाज तुम्हाला आवडतात का नक्कीच कमेंट करून सांगा पुन्हा भेटू नंतर तुम्हाला तोपर्यंत बाय बाय बघा किती सुंदर कुरकुरीत कुर अशी मस्त बटाट्याचे उभे काप तयार झालेले खूप सुंदर लागते ही भाजी नुसतीच मन मस्त टेस्ट लागते अशी खाल्ली तरी खूप छान लागते आणि नक्कीच करून बघा आवडल्यास सांगा मला कमेंट करून चला पुन्हा भेटूया